जगातील सर्वोत्तम लोकशाही असलेल्या देशाच्या पंतप्रधानांचा हा व्हायरल व्हिडिओ खूप काही शिकवण देणार आहे. कारण भारत देशातील प्रत्येक नागरिकानं जर संविधानातील आपल्या हक्कांसोबत जर प्रत्येक कर्तव्यांचं पालन केलं तर स्वच्छ भारत अभियान असं राबवण्याची वेळच येणार नाही आणि स्वच्छ भारत हा संपूर्ण जगाला संदेश देणारा देश झाल्याशिवाय राहणार नाही.
क्या नाम है? जयराज. जयराज, ये आज का गिफ्ट आपको. Thank you so much.